चला तर मग दिशावर आधारित आपण परत एकदा पाच क्वेश्चनचे रिव्हिजन करूयात आणि हे एकदा व्यवस्थित थोडं समजून घ्या की नेमकं कशा पद्धतीने आहेत. ज्यांना समजले असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी एकदा परत एकदा आपण हे क्वेश्चन या ठिकाणी मांडत आहोत, घेत आहोत. तर बघा या ठिकाणी आपला आपल्याला असे काही M C Qs, M C Q म्हणजे काय असतं, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. आणि हे क्वेश्चन कसे असतात, त्याला चार ऑप्शन असतात दिलेले. तर कधीही आता आपण सुरुवात करूयात पहिल्या क्वेश्चन पासून. एक व्यक्ती उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, तीच व्यक्ती नव्वद अंश उजवीकडे वळली, आता ती कोणत्या दिशेला आहे? सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या की आपण काय करतोय की आपल्याला समजलं पाहिजे की दिशा कोणत्या बाजूला कोणत्या दिशा आहेत. मी तुम्हाला सांगितलेलं आहे. स्क्रीन दिसते ना सर्वांना?
Yes.
Voice बंद, व्हॉइस बंद करा आता, voice बंद करा, व्हॉइस बंद करा.
Yes, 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 yes.
आता बारकाईने लक्ष द्या. कधीही हे प्लसचं साईन आधी मारून घ्या. आता आपल्याला लक्षात आलं पाहिजे की वरच्या बाजूची जी दिशा असते कधीही लक्षात ठेवायची ही उत्तर दिशा असते.
उत्तर.
हा, आता मग एक दिशा मिळाली की आपल्याला बाकीच्या दिशा ऑटोमॅटिक मिळायला लागतात. उत्तर दिशेच्या विरोधातली दिशा असते ती म्हणजे दक्षिण. त्यानंतर पुढे बघा, व्हॉइस बंद करा, व्हॉइस बंद करा, बाजूचा आवाज येतोय कोणाच तरी. बघा त्याच्यानंतर उत्तरच्या विरोधातली दिशा असते दक्षिण. आणि मग आपल्या बघा लक्षात घ्या, वरची उत्तर असेल आणि खाली जर दक्षिण असेल तर उजव्या बाजूची जी दिशा असते ती पूर्व दिशा असते आणि डाव्या बाजूची जी दिशा असते ती पश्चिम दिशा असते.
पश्चिम.
आता समजलं का?
पूर्व.
आता आता लक्षात घ्या, आपल्याला काय सांगितलंय की त्याच्यानंतर उपदिशा कशा ओळखायच्या. आता याच्यामध्ये बघा, उपदिशा ओळखत असताना बघा पूर्व आणि दक्षिण पासून सुरुवात करायची या दोघांपासून. मग पूर्व आणि दक्षिण पासून त्यांच्या दोघांच्या मध्ये जी दिशा असेल ती दिशा असते आग्नेय. कोणती दिशा असेल ती? आग्नेय दिशा असते. त्याच्यानंतर मग बघा पश्चिम आणि दक्षिणच्या मधली दिशा घ्यायची, ती दिशा असेल नैऋत्य. कोणती दिशा असेल? नैऋत्य दिशा असेल. त्यानंतर पश्चिम आणि उत्तरच्या मध्ये दिशा घ्या, ती दिशा असेल वायव्य. कोणती असते ती? वायव्य. आणि त्याच्यानंतर उत्तर आणि पूर्वेच्या मधली दिशा असेल ती दिशा असेल ईशान्य दिशा.
ईशान्य. दोन. ईशान्य.
ठीक आहे. मग आता या आठ दिशा तुम्हाला कळाल्या म्हणजे आता काहीच राहत नाही. आता यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात सगळ्यांना हे आपल्याला माहिती आहे. हे पूर्वला ईस्ट म्हणतो आपण, बरोबर ना? पूर्वला काय म्हणतो असतो?
East, west, south, north.
Yes, याला आपण ईस्ट म्हणत असतो, याला वेस्ट म्हणत असतो. ही जी वरची जी असते दिशा, उत्तर दिशेला आपण नॉर्थ म्हणत असतो आणि साऊथला एस म्हणजे साऊथ असते. आता आग्नेयला काय म्हणायचं असतं तर याला या दोन दिशांचंच नाव द्यायचं असतं, साऊथ ईस्ट म्हणजे ती
सर स्क्रीन दिसत नाही.
South east.
हा दिसेल दिसेल नेटवर्क मध्ये या थोडस South east.
South east.
त्यानंतर पश्चिम आणि दक्षिण दिशा, नैऋत्य दिशेला काय म्हटलं जातं तर तिला म्हटलं जातं आपण साऊथ वेस्ट, म्हणजे त्याला आपण थोडक्यात साऊथ Waste म्हणत असतो.
N. West.
त्यानंतर पश्चिम आणि उत्तर म्हणजे वायव्य दिशेला म्हणत असतो आपण थोडक्यात नॉर्थ वेस्ट. आणि त्यानंतर बघा इकडे ईशान्य दिशेला म्हणत असतो आपण नॉर्थ ईस्ट
North east.
किंवा त्याला नॉर्थ ईस्ट असं देखील म्हणत असतात. म्हणजे आता या आठ दिशा तुम्हाला सर्वांना समजलेल्या असाव्यात आणि मग आता मी पुढे जाऊयात.
Yes.
समजले ना सर्वांना?
Yes.
मग आता या ठिकाणी आता Actual प्रश्न सॉल्व्ह करायला मी आता सुरुवात करतो.
Yes. Yes. Yes.
ठीक आहे, तर बघूयात मग आता. बघा आता एक व्यक्ती उत्तरेकडे तोंड करून उभी आहे आणि नव्वद अंश उजवीकडे वळली. आता उत्तरेकडे तोंड आहे तिचं म्हणजे वरती तोंड आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे नव्वद अंश म्हटलं की ती कुणीकडे वळणार आहे?
पूर्व. पूर्व.
इकडे, इकडे वळली. नव्वद अंश म्हणजे डायरेक्ट, ओ सॉरी, बघा नव्वद अंश म्हटलं की कुठे वळणार ती? ती ती वर म्हणजे उजव्या बाजूला. आपल्याला उजव्या बाजूला सरळ रेषेत जात असते ती, म्हणजे इकडे या बाजूला.
वर.
आता ती वळलेली, आता ती कोणत्या दिशेला आहे? मग इकडे उत्तर असेल तर इकडे पूर्व येणार.
पूर्व.
समजलं का सर्वांना?
पूर्व.
आता सर्व सर्व सर्वांना समजलं?
पूर्व.
नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी बघूयात आता.
यस.
बघा दुसरा क्वेश्चन आहे तो म्हणजे या ठिकाणी प्रिया, बघा प्रिया पश्चिमेकडे चालत होती. प्रिया कुठे चालत होती? पश्चिमेकडे, बरोबर. मग आता बघूयात या ठिकाणी प्रिया पश्चिमेकडे चालत होती आणि तिने एकशे ऐंशी अंश, ती कुठे वळाली आहे?
दक्षिण.
एकशे ऐंशी अंश डावीकडे वळून चालायला सुरुवात केली. पश्चिमेकडे म्हणजे इकडे दिशा येणार ती पश्चिम दिशा, बरोबर. आता मग आपण काय सांगितलेलं आहे की पश्चिम दिशा जी असेल, पश्चिम दिशा कोणत्याही दिशेच्या, लक्षात घ्या एक गोष्ट, आता पश्चिम दिशा आहे, एकशे ऐंशी अंश म्हटलंय, एकशे ऐंशी अंश म्हटलं ती उजवीकडून असो किंवा डावीकडून असो, ती डायरेक्ट तिच्या विरुद्ध दिशेला जाणार, म्हणजे ती पूर्वेला गेली, वरून चालायला सुरुवात केली.
दक्षिण. पूर्व.
आता ती कोणत्या दिशेने चालत आहे? तर ती पूर्व दिशेने चालत आहे. आता समजलं का?
Yes. Yes.
दिसत नाही? बाकीच्यांना दिसते का?
Yes.
हा, नेटवर्क Pranjal, network कमी असेल तुझ्याकडे, एक मिनिट दिसेल हा, थोडा पेशन्स ठेव, दिसेल.
Yes.
हा, आता third question is there. हा, दिसेल दिसेल. रोहन सुरुवातीला दक्षिणेकडे होता. बघा, रोहन जो आहे सुरुवातीला तो कुठे होता? दक्षिणेकडे. दक्षिण म्हटलं की कुठे येणार ते? खाली. लक्षात घ्या, दक्षिण दिशा म्हटलं की कुठे?
खाली.
खालची दिशा येणार. मग दोनशे सत्तर अंश उजवीकडे फिरला. आता त्याची उजवी बाजू कोणती आहे? इकडची बाजू आहे, इकडची, ही बघा. मग आता तो इकडे जर फिरला, इकडे गेला, तो किती अंशात गेला? हा झाला नव्वद. इकडे गेला म्हणजे इथून लक्षात घ्यायचं आहे, हा नव्वद अंशात गेला म्हणजे इकडून आता तो इकडे थोडक्यात दक्षिणेकडे उभा होता म्हणजे दक्षिणेकडे, पण इकडे गेला म्हणजे तो नव्वद अंशात गेला आणि इकडे गेला म्हणजे तो एकशे ऐंशी अंशात गेला. आणि एकशे ऐंशी अंशात जाऊन परत आपल्याला दोनशे सत्तर पर्यंत जायचं आहे, म्हणजे तो एकशे ऐंशी मधून म्हणजे पुढे जायचंय दोनशे सत्तरला, म्हणजे तो या दिशेला येणार आहे. म्हणून मग आता तो कोणत्या दिशेला आहे? तो आता कोणत्या दिशेला गेला?
पूर्व.
पूर्व दिशेला गेला. आता समजलं का?
Yes. Yes.
सोहमला सोहमला समजलं का सोहम?
Yes.
हा, आता बाकीच्यांना आलं तर लक्षात. तू मला वाटतं रेग्युलर जॉईन झाला नव्हता काय की तू मधल्या दोन तीन दिवसामध्ये, त्यामुळे मग अ, अडचण येते कधी कधी. फक्त काय करायचं, इतकं सोपं आहे हे, खूप सोपं आहे, पण आपलं डोकं फक्त थोडं जागेवर ठेवा, ॲटोमॅटिक येऊन जाते आन्सर. इतकं काय अवघड नाही हे. फक्त थोडंसं म्हणजे आपला जो हे आहे अवधान म्हणतो आपण, कॉन्सन्ट्रेशन, तर ते जागेवर ठेवा. एक मुलगा सहा मीटर उत्तर, आठ मीटर पूर्व, मग सहा मीटर दक्षिण चालला. बघा.
आता आपण पाहूयात. एक मुलगा आहे सहा मीटर उत्तरेला गेला, म्हणजे तो इथं मुलगा आहे या पॉइंटला आणि या पॉइंटपासून तो सहा मीटर उत्तरेला गेला म्हणजे वरती गेला, बरोबर का नाही? मग तो कुठे गेला आपण असं दाखवूया, तो वरती गेलेला आहे सहा मीटर. बघूयात आता आठ मीटर पूर्वला गेला, इकडून आठ मीटर तो कुठे गेला आता? पूर्वेला गेला, पूर्व दिशा इकडे आहे बघा. त्याच्यानंतर मग सहा मीटर पुन्हा दक्षिणला चालला तो, इकडे परत सहा मीटर गेला. बघा याचं जेवढं अंतर आहे तेवढंच इकडचं आलेलं आहे, नीट बघा हा. मग तो मूळ ठिकाणापासून किती अंतरावर दूर आहे? मूळ ठिकाण त्याचं इथे, आता तो इथे आहे सध्या, तो इथून निघलेला होता. मग याचं जेवढं अंतर असतं तेवढंच अंतर हे बी असतं, म्हणजे तो देखील आठ मीटर अंतरावर असणार, हे लक्षात घ्या. म्हणजे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. समजलं का?
Yes.
गुड. आता पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. पाचवा प्रश्न आहे, अमित अमित पूर्वेकडे, बघा अमित कुठे? पूर्वेकडे. आता पूर्व दिशा म्हणजे इकडे दिशा आहे, ठीक आहे. पूर्वेकडे किती मीटर चालला तो? पाच मीटर चालला. मग डावीकडे पाच मीटर, आता ही खालची बाजू म्हणजे उजवी, मग वरची बाजू म्हणजे कुठे त्याची डावीकडे. पुन्हा इकडे पाच मीटर चालला, मग पुन्हा डावीकडे पाच मीटर चालला. आता इकडे डावी बाजू येणार इकडची, तो पुन्हा पाच मीटर चालला. तो मूळ ठिकाणापासून किती दूर आहे या ठिकाणापासून? मग हे जेवढं अंतर येणार आहे बघ, लक्षात घ्या, हे जेवढं असतं तेवढं याच्या समोर समोरची बाजू असते आणि मग इकडचं जेवढं आहे तेवढंच हे येणार.
Five.
म्हणजे किती अंतरापासून दूर आहे तो?
Five.
Meter.
Five.
पाच मीटर. म्हणून मग ऑप्शन नंबर बी. सर्वांना समजलं का आता? हा
Yes. Yes.
Yes.
समजलं ना?
Yes.
Good,
Yes.
Okay, ठीक आहे. आता